नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत पिंपरी शिवारात, तालुका राहुरी या ठिकाणी. आपण या ठिकाणी आपले इनरूट्स कंपनीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट दिले होते. आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत, आपण त्यांचं नाव विचारा. सर, आपलं नाव सांगा.
इस्माईल इसुब आतार, पिंपरी अवघड, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
सर, आपण ह्या आपल्या कंपनीचे प्रोडक्ट जे वापरले त्याचा तुम्हाला काय फायदा झाला हे आपण ते आपल्या शेतकरी मित्रांना सांगा तुम्ही.
3 महिन्यापूर्वी वापरलं ते सगळं 4 महिन्याचं पीक आहे आपलं.
हां हां
4 महिने झाले याला, त्याचं रिझल्ट चांगलं आहे.
हम्म.
आत्तापर्यंत आहे ना, कांड्या मोजून दाखवतो तुम्हाला.
हां हां
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 कांड्यावर आहे 4 महिन्यात.
हां. 4 महिन्यात आपण बघू शकता की 11 कांड्यावर ऊस आहे. सर, आपल्याला इथून मागचे आणि आत्ताच्या याच्यात काय फरक वाटतोय तुम्हाला?
फरक बरंच जाणवला. याला फुटवे चांगले होते, वाढ भरपूर झाली आणि जेव्हा ऊस निघाला तर चांगले कोंब निघले, अशी मरधारी नाही.
हां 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 हां
आणि याच्यात जाडी भरपूर आहे,
हम्म, हम्म, हम्म.
ऊसामध्ये जाडी भरपूर आहे.
सर, आपण बघू शकता शेतकरी खूप समाधानी आहे इथं. आणि आपण सर आपल्याला दाखवा, एक पूर्ण प्लॉट हिरवागार आहे. 4 महिन्यात ऊस आपल्या डोक्याच्या वर गेलेला आहे. सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण ऑर्गॅनिक आपले जे प्रोडक्ट आहेत Enroots horizon कंपनीचे ते वापरा आणि जबरदस्त रिझल्ट मिळवा. धन्यवाद.